नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शुक्रवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. पौष महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रथमा आहे. नक्षत्र उत्तराषाढा आहे. योग हर्षण आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो बवा आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो बाल आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटापासून ते नऊ वाजून बावन्न मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून अकरा मिनिटापासून ते बारा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी अकरा वाजून तेरा मिनिटापासून ते बारा वाजून पस्तीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी तीन वाजून सतरा मिनिटापासून ते चार वाजून अडतीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस मकर राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र गुरु बरोबर केंद्रयोग करणार आहे. त्याचप्रमाणे आजच्याच दिवशी मंगळ आणि गुरुचा त्रिकोण योग सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ काय असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तुमच्याच राशीतला गुरु आणि भाग्यातला मंगळ हे परस्पर त्रिकोण योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी किंवा येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्यातली एनर्जी, कॉन्फिडन्स खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. कामाचा उरकसुद्धा दांडगा राहील. आजच्या दिवशी खास करून तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण काही वाटाघाटी होऊ शकतील, महत्त्वपूर्ण विचार काही मनात येऊ शकतील. भाग्याची साथ तुम्हाला येणाऱ्या दोन ते तीन दिवसात अतिशय उत्तम प्रकारे लाभणार आहे. जी महत्त्वाची कामं असतील ती तुम्ही हाती घेऊ शकता. एकंदरीत दिवस हे तुमच्यासाठी शुभफलदायी असेच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमात आणि तुमच्या व्ययातला गुरु आणि भाग्यातला चंद्र हे परस्पर केंद्र करणार आहे. भाग्यातला गुरु आणि अष्टमातला मंगळ हे परस्पर त्रिकोण योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुमची एनर्जी खूप चांगली राहील. एक वेगळ्याच प्रकारची मनशांती तुम्हाला लाभेल. कामाचा उरकसुद्धा दांडगा राहील. थोडंसं फिरणं होईल, मात्र कामं तुमचे पूर्ण होताना दिसेल. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये अनपेक्षित लाभ होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुम आणि तुमच्या लाभातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. लाभातला गुरु आणि सप्तमातला मंगळ हे परस्पर त्रिकोण योग करणार आहेत. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातल्या छोट्या मोठ्या कुरबुरी डोकं वर करू शकतील. मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी राहतील. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नाते संबंध दृढ होत होतील. तुमच्या दोघांमध्ये आलेला तणाव हा बऱ्याच प्रमाणात नाहीसा होईल. दोघांमध्ये ना दोघांमध्ये नातेसंबंध पूर्ववत होतील. वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. त्याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसात काही चांगले लाभ सुद्धा संभवतात. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. तुमच्या षष्ठातला मंगळ आणि दशमातला गुरु हे परस्पर त्रिकोण योग करणार आहे. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. खास करून येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील की ज्या तुमच्यासाठी शुभफलदायी असतील. त्याचप्रमाणे जॉबलेस असाल तर जॉब वगैरे मिळण्याची शक्यता सुद्धा बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातला गुरु बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. पंचमातला मंगळ आणि भाग्यातला गुरु हे परस्पर त्रिकोण करणार आहेत. थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. मात्र येणारे दोन ते तीन दिवस हे तुमच्यासाठी अत्यंत शुभफलदायी आणि भाग्यशाली असणार आहेत. भाग्याचे साथ उत्तम प्रकारे लाभेल. हाती घेतलेली कामं सहजपणे पूर्ण होताना दिसून येतील. तुम्ही मांडलेले अंदाज बरोबर ठरतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल किंवा नवीन रिलेशनशिप बनवायची असेल, येणारे दोन ते तीन दिवस अतिशय उत्तम राहतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ सुद्धा मिळतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातला गुरु बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थातला मंगळ आणि अष्टमातला गुरु हे परस्पर त्रिकोण योग करणार आहेत. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी महत्त्वपूर्ण कामं तुम्ही हाती घेऊ शकता. कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारची दिसून येईल. भाग्याची साथ सुद्धा चांगली लाभेल. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात तुमच्या घराच्या संदर्भात कुठल्याही प्रकारची महत्त्वपूर्ण कामं असतील, जसं की वास्तू विकायची असेल, नवीन बनवायची असेल, वास्तूमध्ये काय रिनोव्हेट करायचं असेल, वास्तूच्या संदर्भात कुठलीही कामं करायची असतील तर येणारे दोन ते तीन दिवस तुमच्याकडे शुभफलदायी राहतील. काही तुम्हाला इन्कम सुद्धा मिळू शकतील, अनपेक्षित लाभ सुद्धा होऊ शकतील.
यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सप्तमात असणारा गुरु बरोबर चंद्र केंद्र करणार आहे. तृतीयातला मंगळ आणि सप्तमातला गुरु हे परस्पर त्रिकोण करणार आहेत. आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. घरातल्या व्यक्तींमध्ये नातेसंबंध सुधारतील. येणारे दोन ते तीन दिवस हे तुमच्याकडे अतिशय महत्त्वपूर्ण राहील. महत्त्वपूर्ण घटना, घडामोडी, कागदोपत्री व्यवहार, कमिटमेंट, प्रॉमिसेस, कुठल्याही प्रकारची कामं हाती घेतली तर ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. तुमच्यातला कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येतील. एकंदरीत दिवस हे तुमच्यासाठी शुभफलदायी असेच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या द्वितीयातला मंगळ आणि षष्ठातला गुरु हे परस्पर त्रिकोण योग करणार आहेत. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील, मात्र कामं तुमची पूर्ण होताना दिसतील. आजच्या दिवशी किंवा येणाऱ्या दोन ते तीन दिवस दोन ते तीन दिवसात महत्त्वपूर्ण आर्थिक आणि तुमच्या करिअर सं करिअरच्या संदर्भात जी काही महत्त्वपूर्ण कामं असतील किंवा योजना असतील जरूर हाती घ्या, त्या अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल सुद्धा खूप चांगले वाढल्याचे समजून येईल. एकंदरीत दिवस हे तुमच्यासाठी शुभफलदायी असेच असणार आहे. यानंतर जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातला गुरु बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तुमच्याच राशीतला मंगळ आणि पंचमातला गुरु हे परस्पर त्रिकोण योग करणार आहेत. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण आहे. काही चांगले आर्थिक लाभ मिळू शकतील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमची एनर्जी लेवल जबरदस्त दिसून येईल. कामाचा उरक दांडगा दिसून येईल. तुमची निर्णय क्षमता सुद्धा अत्यंत उत्तम राहील. जे निर्णय तुम्ही घ्याल ते पूर्ण करून दाखवाल. त्याचप्रमाणे भाग्याचे साथ सुद्धा तुम्हाला उत्तम प्रकारे लाभेल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये नातेसंबंध सुधारतील. खास करून जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर येणाऱ्या दोन ते तीन दिवसात काही चांगले लाभ तुम्हाला मिळू शकतील. दिवस चांगले आहे, त्याचा संपूर्णपणे लाभ घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातला गुरु बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तुमच्या व्ययातला मंगळ आणि चतुर्थातला गुरु हे परस्पर त्रिकोण करणार आहेत. आजचा दिवस खूप चांगला राहील. तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. हाती घेतलेली कामं सुद्धा पूर्ण होताना दिसतील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात थोडीशी धावपळ होईल, दगदग होईल, मात्र कामं तुमची पूर्ण होताना दिसतील. त्याचप्रमाणे घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयात असणारा गुरु बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तुमच्या लाभातला मंगळ आणि तृतीयातला गुरु हे परस्पर त्रिकोण करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी थोडंसं फिरणं वगैरे जास्त होईल. मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये मित्र परिवारावर गाठीभेटी होणं, त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाणं, त्यांच्यावर चांगला वेळ व्यतीत करणं, महत्त्वपूर्ण हात कामी हात हाती घेतलेली कामं सुद्धा पूर्ण होताना दिसतील. कोणाला काही कमिटमेंट प्रॉमिसेस करायचे असतील येणाऱ्या दोन ते तीन दिवसात निश्चित करा. तुमची कामं अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. तुमचा कॉन्फिडन्स सुद्धा खूप चांगल्या प्रकारे दिसेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयात असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तुमच्या दशमातला मंगळ आणि द्वितीयातला गुरु हे परस्पर त्रिकोण करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण शुभफलदायी राहील. काही चांगले लाभ मिळू शकतील. मित्रपरिवारावर गाठीभेटी होतील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घडामोडी येणाऱ्या दोन ते तीन दिवसात घर घडू शकतील की ज्या तुमच्यासाठी शुभफलदायी राहतील. तुम्हाला नवीन काय बिझनेस सुरू करायचा असेल, तुमच्या कार्यक्षेत्रासंदर्भात काही महत्त्वपूर्ण निर्णय घ्यायचे असतील, येणाऱ्या दोन ते तीन दिवसात निश्चित घ्या. तुम्हाला काही चांगले इंट्युशन सुद्धा येऊ शकतील. तस तसंच तुम्ही जर का कोणता बिझनेस करत असाल तर त्यामधून काही चांगले लाभ येणाऱ्या दोन ते तीन दिवसात मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. तर मित्रांनो, हे होतं दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.